मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते मध्ये नुकतेच एंट्री घेतलेल्या अक्षय गुरवने दिलेल्या एका मुलाखतीत तिला चालू मालिकेतून का काढून टाकण्यात आलं होतं हा धक्कादायक अनुभव सांगितला आहे. अक्षयने नुकतंच हंस मीडिया या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यात ती म्हणाली, गेल्या वर्षी माझ्या नवऱ्याचे ऑपरेशन झाले होते. आम्ही दोघेही एकाच इंडस्ट्रीत काम करतो. त्यामुळे त्याचे ऑपरेशन झाल्यानंतर जवळपास 5 ते 6 महिने मी घरी होते. त्या काळात माझ्याकडे काहीच काम नव्हते. तो काळ माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट काळ होता. मी लोकांकडे काम मागत होते. मी त्यांना सांगायचे की प्लीज मला काम द्या. त्या काळात मी मिळेल ते काम करण्यासाठी तयार होते. कारण प्रत्येक कलाकारासाठी काम हे महत्त्वाचे असते. त्यामधल्या काळात मला एका शोसाठी ऑफरही आली होती. मोठे चॅनल असल्यामुळे मी नाव घेऊ शकणार नाही. त्यांनी मला फायनल केले. लुक टेस्ट, मॉक शो झाले, संपूर्ण प्रक्रिया पार पडली आणि अचानक आदल्या रात्री मला फोन करून सांगितले की तुमच्याबरोबर आम्ही काम करू शकणार नाही. आम्ही त्या पात्रासाठी दुसरी अभिनेत्री कास्ट केली आहे. हा प्रसंग घडल्यानंतर फार वाईट वाटत होते. ती ज्या मालिकेत काम करत होती तिने तीही सोडली होती. अक्षरावर सर्वात जास्त कठीण काळ आला होता. नंतर ती या सगळ्यातून बाहेर पडले असा धक्कादायक अनुभव अक्षयाने आपल्यासोबत शेअर केला आहे. मात्र तुम्हाला अक्षया गुरव ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.